माझं चंद्रकांत डफरे.
वर्ग किती आहेत घेता?
आम्ही आठवी ते 12वीपर्यंत आमच्याकडे क्लासेस आहे आणि आम्ही आठवी म्हणजे बेसिकपासूनच त्यांना 12वीपर्यंत घडवत नेतो आणि आमच्याकडे ऑल सब्जेक्ट आहे आणि तीनही लँग्वेजमध्ये शिकवतो आम्ही, मराठी, हिंदी आणि इंग्रजी. आमची तशी जर ट्युशन 2000 पासनं सुरू आहे आमची, 2001 पासनं, म्हणजे आमच्या ट्युशनला 23 वर्ष झालेले आहे आणि बरेच विद्यार्थी आमच्याकडनं चांगल्या चांगल्या पोस्टवरही गेलेले आहे. बरेच विद्यार्थी आमचा एक मेरिटमध्ये पण येऊन तो डॉक्टर झालेला आहे आणि तो आता मेडिकलला आहे. आम्ही जेव्हा आठवीमध्ये आमच्याकडे विद्यार्थी येतो, तो आमच्याकडे 12वीपर्यंत असतो आणि त्याला आम्ही बेसिकपासनं शिकवतो. तर त्याचे आठवड्यात त्याला वीकली त्याची टेस्ट असते. रोज त्याचं जेही लेसन झालेलं असतं, दुसऱ्या दिवशी रिपीट त्याच्याकडनं आम्ही रिव्हिजन करून घेतो आणि प्रत्येक सब्जेक्टलाच आम्ही त्याला रेडी करतो. आमच्याकडे टीचर आहे आणि मेश्राम सर मॅथ्स आणि केमिस्ट्री घेतात. ते आठवी ते 10वी मॅथ्स घेतात 12वीपर्यंत आणि केमिस्ट्री 11वी 12वीला ते केमिस्ट्री शिकवतात. प्रावीण्य तर तसा रिझल्ट आमचा 100%च असतो, पण मेरिटमध्ये सहा सात विद्यार्थी आतापर्यंत आमच्याकडे घडलेले आहेत आणि बरेचसे विद्यार्थी जे आहे ते 80-90च्या वरच असते आमच्याकडे. तसं जर पाहिलं तर बाकी ट्युशनपेक्षा आमच्याकडे जनरली मिडल क्लासेस विद्यार्थी म्हणजे एरिया असल्यामुळे चारीकडून येतात, तर आमची फीस हे म्हणजे विद्यार्थ्याला समाधान राहील अशीच आहे. हो, आता नवीन आम्ही MK म्हणून सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे क्लासेस घेतो आम्ही. बँकिंग आहे, रेल्वे आहे, पोलीस भरती आहे, तलाठी आहे, त्याचे आमच्याकडे क्लासेस सुरू केले आहेत. आणि हेच आव्हान करणार आहे की आता आमची नवीन सुरुवात आहे आणि आम्ही जनरली गरीब जे विद्यार्थी असते ते मोठ्या ट्युशनमध्ये जाऊन एवढे फीस देऊन ते ट्युशनला अवेलेबल होत नाही. म्हणून आम्ही हेच त्यांना आव्हान करणार आहे की आमची फीस ही मिनिममच असणार आहे आणि गरीब किंवा सगळ्याच विद्यार्थ्यांना तसं आव्हान आहे माझं, पण जनरली गरीब विद्यार्थ्याला मिळत नाही, म्हणून आम्ही त्यांना सर्वात जास्ती त्यांना आवाहन करणार की अशा विद्यार्थ्यांनी आमच्याकडे खरंच लाभ घ्यावा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावी, कारण फीस स्ट्रक्चर आमचं हे मिनिममच आहे आणि सर्वाला सुटेबल राहील असंच आहे.